राजकारणात कुणीही कुणाचा कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो असे नेतेच आपल्याला सातत्यानं सांगतात. याचा प्रत्यय दोन दिग्गज नेत्यांनी महाराष्ट्राला वेळोवेळी करून दिलाय. ते दोन नेते म्हणजे Sharad Pawar आणि बाळासाहेब ठाकरे. आयुष्यभर एकमेकांचे कट्टर विरोधक म्हणून या दोन्ही नेत्यांना देशानं पाहिलंय. मात्र कधी काळी राजकारणाव्यतिरिक्त या दोन्ही नेत्यांची ओळख युती झाली होती.
आज शरद पवारांनी पत्रकारांना खूप नाराज केलं असणार. काहीच मिळालं नाही हो, पण मला थोडं मिळालं. आमचं त्यांचं हाड वैर नव्हतंच हो कधी. माझ्याकडे माझ्याकडे पाहिल्यानंतर हाडं दिसतील पण वैर नाही, बिलकुल नाही. आणि त्यांच्याकडे पाहिल्यानंतर हाडं कुठे आहेत तेच कळणार नाही, त्यामुळे तिथेही वैर नाही.
पुढं फार काळ ही युती टिकली नाही. आजच्या एक्सप्लेनर मधून जाणून घेऊयात नेमकं त्यावेळी पवार आणि ठाकरेंच्या त्या फसलेल्या उद्योगाची गोष्ट. नमस्कार, मी जान्हवी जाधव, Max Maharashtra मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. देशाच्या राजकारणाची दिशा आणि दशा बदलण्याची क्षमता असलेले बाळासाहेब ठाकरे आणि Sharad Pawar, भिन्न विचारधारा, भिन्न स्वभाव असलेल्या या दोन्ही नेत्यांच्या मैत्रीचे अनेक किस्से आपण ऐकलेले आहेत.
या वेळेला शिवसेनेचा जन्म झाला आणि पहिला मेळावा शिवतीर्थावरती घेतला गेला. तर Sharad Pawar आणि अरुण मेहता, दुर्दैवाने अरुण मेहता नाहीत, पण माझं भाषण कट्ट्यावर बसून ऐकत होते शिवाजी पार्कच्या. काँग्रेसमध्ये कोणी नव्हते. तिथून माझी मैत्री आहे त्यांची, तिथून.
या दोन्ही आल्याचं सांगितलं जातं. बाळासाहेबांच्या याच बहिणीनं Sharad Pawar आणि बाळासाहेबांना सांगितलं होतं की राजनीती या मासिकाची एकही प्रत बाजारात विकली जाणार नाही. बहिणीचा सल्ला डावलून balasaheb thackeray आणि शरद पवारांनी राजनीतिक मासिक काढलंच आणि योगायोग बघा, बाळासाहेबांच्या बहिणीचं म्हणणं खरं ठरलं. प्रत्यक्षात राजनीती मासिक सुरू झालं आणि ते काहीच चाललं नाही. शेवटी निराश होऊन balasaheb thackeray आणि शरद पवारांना तो उद्योग गुंडाळावा लागला. आपण भले आणि आपलं राजकारण भलं, नको तो उद्योग म्हणत या दोघांनीही Maharashtra सह देशाच्या राजकारणावर आपली छाप पाडली. तर तुम्हाला हा किस्सा कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Max Maharashtra ला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.